भीम स्मृती दिनानिमित्त पोलीस प्रशासनातर्फे वाहतूक व्यवस्था आली वळवण्यात, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची माहिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी एकतीस जुलै रोजी धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या लळिंग येथील शासकीय निवासस्थानी लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्पष्ट केले असून या दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी जवळपास दोनशे पन्नास पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला असल्याची माहिती देखील किशोर काळे यांनी दिली आहे. त्याचबरोबर एवढ्या मोठ्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी येत असताना वाहतुकीचा कुठल्याही प्रकारचा अडथळा या अनुयायांना होऊ नये यासाठी वाहतूक देखील वळविण्यात आली असून पर्यायी मार्गाने चाळीसगाव रोडकडून येणारी वाहतूक शिरूर चौफुली या मार्गाने वळवण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या या भीम अनुयायांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची देखील दक्षता पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात येत असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्पष्ट केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिनांक एकतीस जुलै रोजी लांडोर बंगला येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना अभिवादन करण्याकरता बहुसंख्येनं अनुयायी त्या ठिकाणी येत असतात. त्या अनुषंगानं धुळे जिल्हा पोलीस दलानं एकूण पंचवीस अधिकारी व सव्वा दोनशे कर्मचारी अशा पद्धतीनं एकूण अडीचशे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा बंदोबस्त लावलेला आहे. त्या अनुषंगानं आपण वाहतुकीचं नियोजन देखील केलेलं आहे. विशेषतः जी जड वाहतूक जी चाळीसगाव चौफुलीकडून नाशिक दिशेनं जाणारी आहे ती वाहतूक शिरूर चौफुलीच्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं नोटिफिकेशन पण काढण्यात आलेलं आहे. तरी आमचं सर्व अनुयायांना तसेच नागरिकांना देखील आवाहन आहे की आपण शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी यावं. पोलीस प्रशासनाचा पुरेसा बंदोबस्त ट्रॅफिकच्या अनुषंगानं आणि इतरही क्राऊड मॅनेजमेंटच्या अनुषंगाने त्या ठिकाणी असणार आहे आणि अनुयायांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची देखील पुरेपूर दक्षता त्या ठिकाणी घेण्यात येणार. धन्यवाद.